भुसावळ शहरातील गुरु चंद्रमणी बुद्धिस्ट बौद्ध संस्थेच्या फलकाचे अनावरण तसेच सावित्रीच्या लेकी लेझिम ग्रुप मंडळाचे उद्घाटन मंत्री संजय सावकारे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी संजय सावकारे यांनी गुरु चंद्रमणी बुद्ध विहार येथे प्रधानमंत्री जनविकास कार्यक्रमाअंतर्गत मोठे संविधान भवन बांधण्यात येणार असल्याचे जाहीर केले. यामध्ये एक प्रशस्त hall, library, auditorium, administrative office, wall compound, सुशोभित गार्डन, पार्किंग अशी व्यवस्था असेल, असे संजय सावकारे यांनी सांगितले. ते पुढे म्हणाले की आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानामुळे सुरक्षित आहोत. डॉक्टर बाबासाहेबांनी संविधान लिहिताना सर्वप्रथम ओबीसीचा विचार केलेला आहे. त्यांनी सर्व जाती धर्माच्या समाजासाठी कार्य केलेले आहे. त्यांच्यामुळे महिलांना अधिकार प्राप्त झालेले आहेत. आज आपला देश फक्त आणि फक्त संविधानामुळे सुरक्षित असल्याचेही संजय सावकारे यांनी यावेळी म्हटले आहे. संघर्ष न्यूज माझाकरिता मी सुनील आराक, भुसावळ.
संविधान भवन बनवून तिथे संविधानाची प्रतिकृती राहील आणि काही अजून बाबासाहेबांच्या आठवणीतल्या काही वस्तू तिथे राहतील. मी दिल्लीला गेलो होतो आता फेब्रुवारी महिन्यामध्ये चौदा पंधरा तारखेला असं काहीतरी दिल्लीला गेलो होतो. तिथे खूप छान बनवलेलं बाबासाहेबांच्या स्मृतीबद्दल, म्हणजे त्यांच्या सगळे पुस्तकं, त्यांची आयुष्यातील सगळ्या घटना आणि लाईव्ह अशा हे ठेवलेल्या आहे तिथे. असं वाटतं की प्रत्यक्ष बाबासाहेब बोलताय असं, त्यांचे स्टॅच्यू वगैरे सगळं म्हणजे प्रत्यक्ष असं ते स्वतः बोलताय असं ते खूप छान आहे. म्हणजे कधी गेले एकदा तर जरूर पाहते. अतिशय असं वाटतं की बाबासाहेब स्वतः बोलताय, त्यांचे म्हणजे त्यांनी केलेले भाषणं पण आहे तिथे, अनेक गोष्टी तिथे त्यांच्या ठेवलेल्या आहेत. म्हणजे खरोखर पाहण्यासारखं आहे. एकदा तरी जाऊन तिथे पाहावं. माझा प्रयत्न आहे खरं तसं काहीतरी इथे आपल्या इकडे झालं पाहिजे. तिथे खूप मोठी गोष्ट आहे, पण ती त्याला म्हणजे केंद्र सरकारचा खूप पैसा तिथे खर्च झाला आहे, तेवढे आपल्याला देतील की नाही माहीत नाही, पण तसं व्हायला पाहिजे. इतकं सुंदर आहे. ज्याच्या रनिंग स्क्रीन आहे त्याच्यावर सगळ्या गोष्टी दाखवलेल्या आहे. इंग्रजांच्या काळातल्या सगळ्या गोष्टी, त्याच्यानंतर सभागृहातलं त्यांचं बोलणं, शेवटचं भाषण, सगळ्या गोष्टी इथे दाखवलेल्या आहे. म्हणजे एकदा कधी गेले तर जरूर पहा दिल्लीला ते. म्हणजे बाबासाहेबांनी आपल्याला जगण्याचा अधिकार दिला आहे, आपल्याला माणुसकी म्हणून जगायला शिकवलेलं आहे. पण एक गोष्ट अजूनही चांगली केली बाबासाहेबांनी, मला माझ्या बायकोचा वाढदिवस लक्षात ठेवायची गरज पडत नाही. आता कधी कधी माणूस विसरतो, बाबा चौदा एप्रिलला तिचा वाढदिवस असल्यामुळे माझ्या ते लक्षात राहतं की बाबा आज वाढदिवस.
जगभरात साजरा होतो. मी वाचतो ना, मला आठवण ठेवावं लागत नाही. लगेच पंधरा तारखेला मॅरेज अॅनिव्हर्सरी असते, मी ते ते पण लक्षात राहते माझ्या की बाबा दोन्ही गोष्टी लक्षात आहे माझ्या. बायकोला असं वाटतं किती नवरा आठवण ठेवतो, पण मला आठवण कोण करून देतं? बाबासाहेब करून देतात. तुझं लग्न झालंय रे, तुझ्या बायकोचा वाढदिवस आहे, ते मला आठवण करून देतात. म्हणजे त्या वेगळ्या निमित्ताने त्यांची आठवण नेहमी मला होत असते. पण आपल्या सगळ्यांना खरोखर नाही तर आपण कुठल्या परिस्थितीत जगत असतो माहीत नाही आपल्याला. त्यावेळची परिस्थिती तुम्ही सगळ्यांनी वाचली असेल कुठेतरी, पण जगाला आपल्याला जे शिकवलं आहे, विशेषतः महिलांना जे अधिकार दिले ते खरं ते बाबासाहेबांनी दिले. फक्त काही आपल्या मागासवर्गीय महिलांना नाही, सगळ्या महिलांना, सगळ्या महिलांना जगण्याचा अधिकार तो दिला आहे, तो बाबासाहेबांनी दिला आहे. असं वाटतं सगळ्यांना की आरक्षण सगळ्यात आधी बाबांनी बाबासाहेबांनी आपल्याला दिलं, पण तसं नाही आहे. सगळ्यात आधी कोणतं आरक्षण दिलं आहे? ओबीसींना आरक्षण दिलं आहे सगळ्यात आधी. म्हणजे त्यांचे तर अनेक पैलू आहे जे लोकांना, पण एक गोष्ट आपली चुकते की आपण त्यांना आपल्या पुरतं मर्यादित करून ठेवलेलं आहे. फक्त आमचे, फक्त आमचे असं न करता ते सगळ्यांचे आहे. सगळ्या देशासाठी काम केलं आहे, सगळ्या जाती धर्मासाठी त्यांनी काम केलं आहे. म्हणून जरा खुलं सोडा त्यांना, आमचे नाही ते सगळ्यांचे आहे. तर काय होतं ते आपण ते आपले तर आहेत, आपण आपल्याला ते आपलेच वाटतात, पण ते आपण जास्त हे केल्यामुळे लोकांना वाटतं फक्त यांचेच आहे. अरे बाबा आमचे नाही ते, ते सगळ्यांचे आहे. कारण की आता संविधानाचा उपयोग का आपण करतो का एकटे, सगळ्यांना उपयोग होतो त्याचा. म्हणजे आज देश जर चांगल्या पद्धतीने चाललाय तो फक्त आणि फक्त संविधानामुळे चाललेला आहे. ते इतक्या देशांवर, प्रगत देशांवर अनेक संकटं आली, तसं ते देश बुडाले, पण आपला देश कायम स्थिर राहिला, चांगला राहिला. त्याला कारण म्हणजे आपलं संविधान इतकं सुंदर गुंफलेलं आहे की कोणीच कोणाच्या वरचढ होत नाही, इतकं सुंदर ते गुंफलेलं आहे. आणि म्हणून आपण त्यांच्या नावाने किंवा त्यांच्यासाठी काहीही केलं तर ते सगळं कमीच आहे. काहीच असं म्हणजे हे नाही आहे की मी हे केलं बाबांसाहेबांसाठी, की ते केलं, आणि कोणी कितीही सांगू ते सगळं कमीच आहे. त्यांच्या पुढे, त्यांच्या कार्यापुढे आपण काहीही नाही, त्यांच्या नखाची पण आपण बरोबरी करू शकत नाही. म्हणजे आज एवढं मस्त शिकतोय आपण, नोकऱ्या करतोय, सगळं चांगलं खायला प्यायला मिळत आहे. त्या काळात तर त्यांना खायची भ्रांत होती, म्हणजे उपाशी राहिल्यामुळे त्यांची पत्नी वारली, माताजी वारली, ती केवळ जेवण मिळत नव्हतं म्हणून त्या वारल्या. अशा कठीण परिस्थितीमध्ये त्यांनी जीवन जगलेलं आहे. पण तरी देखील पत्नी मरते आणि नाही मला माझ्या देशबांधवांना वाचवायला जाव जायचं आहे, पण तिला तसं सोडून गेले ते. इतकं कोणी त्याग करत नाही जेवढं त्या व्यक्तीने आपल्यासाठी केलं आहे. त्यांचे उपकार कधी विसरू नका. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.